श्रीमद छत्रपती शिवाजी महाराज, पूजनीय वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना प्रथम मानाचं वंदन करतो. आणि आज आपल्या या मंचर शहरामध्ये होत असलेल्या नगरपंचायतच्या पहिल्या वहिल्या या सार्वजनिक निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्याला संबोधित करण्यासाठी शिवसेनेचे उपनेते आणि प्रसिद्ध शिवव्याख्याते सन्मान्य नितीनजी बानगुडे पाटील काही वेळातच या ठिकाणी दाखल होतील. त्याचबरोबर आजच्या या प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे जनतेच्या मनातील आमदार सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब, मंचरचे माजी सरपंच बाळासाहेब बाणखेले, त्याचबरोबर महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा पूजाताई वळसे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका कार्याध्यक्ष दादाभाऊ थोरात, आमचे सहकारी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष वैभवजी बाणखेले, व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कुमारी रजनीगंधा राजाराम बाणखेले आणि सर्व पदाधिकारी, समोर बसलेला सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपली प्रचार सभा होते. एक 4 दिवसापूर्वी या ठिकाणी प्रचार सभा झाली. खरं तर चेअरमन साहेब, आम्हाला प्रचार सभा घ्यावी असं वाटत नव्हतं, ते आमच्या मनामध्ये देखील नव्हतं. परंतु परवा जी प्रचार सभा या ठिकाणी झाली ती प्रचार सभा एवढ्या ताकदीनं घेतली, का घेतली, कशी घेतली आणि कशासाठी घेतली याचं कोडं आजपर्यंत आम्हाला उलगडलेलं नाहीये. कारण एका बाजूला युतीच्या माध्यमातून जे तुमच्या समोर आज निवडणुकीसाठी उभे आहेत ती मंडळी आहेत या तालुक्याचे विद्यमान आमदार आणि राज्याच्या गेल्या 35 वर्षामध्ये वेगवेगळ्या खात्याची ज्यांनी मंत्रिपद सांभाळलेले आहेत ते त्या पॅनलचं नेतृत्व करतायत. 15 वर्ष ज्या माणसानं लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं ते माजी खासदार त्या पॅनलचं नेतृत्व करतायत. भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे त्या पॅनलचं नेतृत्व करतायत. जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपजी कंद त्या पॅनलचं नेतृत्व करतायत. आणि चेअरमन साहेब, ही सगळी मंडळी त्या सभेसाठी आली. एवढी मोठी मोठी माणसं आमच्या समोर या ठिकाणी या मंचर शहरामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून समोर आलेले आहेत. आम्ही सामान्य माणसं आहोत. आमच्याकडे फार मंचर शहरामध्ये नेतृत्व करण्यासारखे अनुभवी आणि मोठे पदाधिकारी म्हणून आम्ही नाही आहे. मी साधा एक पंचायत समितीचा माजी सदस्य, बाळासाहेब बाणखेले माजी सरपंच, आम्ही दोघे स्थानिक. आणि चेअरमन साहेब तुम्ही मार्गदर्शन करतायत, आमचे जिल्हा प्रमुख सुरेश भोर मार्गदर्शन करतायत. मी मध्यंतरी सांगितलं, आपले काही कार्यकर्त्यांनी विचारलं की देवदत्तजी निकम यांचा फोटो बोर्डवरती नाहीये, पत्रकावरती नाहीये. आमच्या काही शिवसैनिकांनी विचारलं, सुरेश भाऊंचा फोटो आपल्या पत्रकांवर नाही, बोर्डवरती नाहीये. मी सगळ्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांना, मग राष्ट्रवादीच्या असतील, शिवसेनेच्या असतील, सर्वांना सांगितलं, बाबांनो ही निवडणूक आपल्या गावची आहे. ज्या वेळेस गावची निवडणूक होते त्यावेळेस ग्रामपंचायत सारखं वातावरण आहे. आज जरी आमची नगरपंचायत झाली असली तरी देखील फार मोठं शहर नाही, मंचरपेक्षा मोठी मोठी शहरं आजही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहेत, त्यांच्या ग्रामपंचायती आहेत. परंतु काही माणसांच्या हट्टापायी आपलं छोटं गाव असून देखील या ठिकाणी नगरपंचायत करण्यात आली. हरकत नाही, ज्या गोष्टी झाल्या गेल्या त्या आम्ही विसरलेलो आहोत. का केली, कशासाठी केली हे मी पुढं काही माझ्या मुद्द्यांमध्ये सांगेन. परंतु आज या ठिकाणी या नगरपंचायतची निवडणूक होत असताना पहिली निवडणूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वळसे पाटलांना आपल्या स्थानिक नेत्यांवरती विश्वास पाहिजे होता, सांगितलं पाहिजे होतं तुमच्या गावची निवडणूक आहे, तुम्ही योग्य ती माणसं निवडा, कारण पहिली निवडणूक आहे, आपण सगळे शेतकरी आहोत. चेअरमन साहेब शेतात ज्यावेळेस आऊत घालतो ते आऊत चालत असताना बैलजोडी चालते आणि जो आवते आहे तो आवत्या हुशार असेल, पहिलं तास जे जातं त्या तासावरती मागची सगळी तासं जातात. पहिलं तास जर सरळ गेलं तर पुढे जेवढं काय शेत नांगरायचंय सगळी तासं अगदी लाईनीत दोरीत जातात, पण आवत्याने पहिलं तास सरळ घातलं पाहिजे. पण वळसे पाटलांना माहिती आहे आपल्या आवते या ठिकाणी लायकीचे नाहीत, योग्य नाहीये, त्यांनी त्यांच्या हातात आऊत दिलं नाही, स्वतः सगळा कासा हातात घेतला. आणि बांधवांनो, आश्चर्याची गोष्ट, सगळे उमेदवार महिनाभर स्वतः मुलाखती घेत राहिले. एका बाजूला देवेंद्र शेठ, दुसऱ्या बाजूला बाळासाहेब भेंडे.
मुलाखती चालू होत्या, तेवढ्यात भारतीय जनता पक्षाच्या काही वरिष्ठ नेते मंडळींचा त्यांना फोन आला की तुम्ही आमच्या बरोबर युती करणार आहात की नाही का, कोण जाणे चेअरमन साहेब, पण आपले वळसे पाटील त्यांची काय मजबुरी आहे, काय त्यांचं गोंगडं कुठं गुंतलेले आम्हाला माहित नाही. मागे विधानसभा निवडणुकीच्या आधी असंच घडलं की ज्या पवार साहेबांनी त्यांना बोटाला धरून राजकारणात आणलं, स्वतःच्या पुतण्याला जेवढी पदं दिली नाही, स्वतःच्या मुलीला जेवढी पदं दिली नाही, ते स्वतः सांगायचे की राज्यात यशवंतराव चव्हाण मंत्री झाले त्यांना पहिलं राज्यमंत्रीपद दिलं, वसंतदादा पाटील झाले पहिले मंत्री त्यांना राज्यमंत्रीपद दिलं, पण मी असा मंत्री आहे की पवार साहेबांनी मला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रीपद दिलं. एवढं स्वतः वळसे पाटील सांगत होते आणि स्वतः मानसपुत्र असल्यासारखे वागत होते. पण काय मजबुरी आड आली आम्हाला माहित नाही. अनेक लोक काय काय बोलतात, पण या निवडणुकीत आम्ही तो विषय काढणार नाही. काहीतरी घोंगडं नक्की गुंतलेलं आहे. पवार साहेबांची साथ सोडली आणि अजित पवारांच्या गटामध्ये राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले, त्याच्यात सामील झाले. वळसे पाटील साहेब तुम्ही नाही म्हणलात तरी तालुक्यातील जनतेने ओळखलेलं आहे आणि मंचरच्या जनतेने तर पक्का ओळखलेलं आहे, मोठं घोंगडं काहीतरी तुमचं गुंतलेलं आहे. मग आता या मंचरच्या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांचा फोन आला. तसं पाहिलं तर तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे मंचर शहरात भारतीय जनता पक्षाची ताकद किती आहे. कार्यकर्ते बिचारे काम करतायत, प्रामाणिकपणाने काम करतायत, पण अजून पाहिजे तेवढं बळ मंचर शहरामध्ये त्यांनी धरलेलं नाही. परंतु वरिष्ठांचा दबाव आला आणि वळसे पाटलांनी पुन्हा एकदा मान भारतीय जनता पक्षापुढे वाकवली. ज्या माणसानं संजू थोरातनी भारतीय जनता पक्ष इथे वाढवला, एका अटीवरती भारतीय जनता पक्षाशी बोलायला तयार झाले, जर संजू थोरात तुमच्यात नसेल तरच आपली युती होईल. आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा तुम्हाला माहिती आहे किती स्वार्थी आहे आणि किती नीचपणाचं राजकारण करणार आहे. ज्या भाजपनं शिवसेना फोडली, ज्या भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेस फोडले, दुसऱ्याचे पक्ष फोडायचं काम ज्या भारतीय जनता पक्षाने केलं, त्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी प्रामाणिकपणानं काम करणाऱ्या संजू थोरात सारखा कार्यकर्ता सुद्धा खड्यासारखा उचलून बाहेर फेकला. आणि परवा याच व्यासपीठावर राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं की महेश दादा तुम्ही आलात, पण पक्षाचा आदेश जुगारून ज्यांनी बंडखोरी केली त्यांच्यावर काय कारवाई करणार. महेश दादा सुद्धा पूर्वी यांच्याच तालमीतले चेअरमन साहेब, आपण साक्षीदार आहोत त्याचे, ते सुद्धा गाड्याला एकेकाळी हातात बांधून फिरत होते. त्यांनी सांगितलं नामदार साहेब तुमचा आदेश मान्य, उद्या लगेच कारवाई करून टाकतो. त्या बिचाऱ्याला पक्षातून काढलं.
आणि कधी नाही ते मंचर शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला 5 जागा मजबुरीनं की मोठेपणानं दिल्या हे आम्हाला माहीत नाही, पण वळसे पाटलांना भारतीय जनता पक्षाला जागा दिल्या. जे महेशदादा लांडगे, माझे सगळे मुस्लिम समाजाचे काही बांधव या ठिकाणी असतील, 2 महिन्यापूर्वी या महेशदादांचे मोर्चे जर तुम्ही पाहिले असतील, काय वल्गना होत्या महेशदादांच्या. आणि जे वळसे पाटील सांगतायत की शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन अजितदादाने आम्ही निघालेलो आहे, वळसे पाटील साहेब किमान मंचरच्या या ठिकाणच्या सर्व समाजाला, जो अल्पसंख्याक समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, आता तुमच्या या शाहू फुले आंबेडकरांच्या विचार भूलथापांना भुलणार नाही याची आम्हाला खात्री आहे.